नमस्कार, एबी मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती मी समाधान आपलं स्वागत करतोय. सोलापूर जिल्ह्यातील दोन मातब्बर राजकारणातील घराणे, दोन हजार एकवीसला एका घराण्यानं ज्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं त्या ठिकाणी रान केलं आणि दोन हजार एकवीसच्या पोट निवडणुकीत ज्यांनी एकाला निवडून आणण्यासाठी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावली, आज त्या दोन घराण्यांची ज्यांच्यासाठी जीवाचं रान केलं त्यांच्याचमुळं कोंडी होताना दिसते आहे, त्यांच्या समर्थकांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होताना दिसतो आहे. नेमकं काय झालं होतं दोन हजार एकोणीस आणि एकवीसच्या पोटनिवडणुकीत, ही दोन घराणी नेमकी कशी कोंडीत सापडलेल्या आहेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. अकलूजचं मोहिते पाटील घराणं आणि पंढरपूरचं परिचारक घराणं, सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये दबदबा असणारी ही दोन घराणी. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांना तिकीट मिळत नाही म्हटल्यानंतर मोहिते पाटलांनी अनेक दिवसापासूनचे राष्ट्रवादीचं घड्याळ त्या ठिकाणी सोडलं, भाजपामध्ये प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी कुणाला माहीत नसलेले किंवा ज्यांचा आवाका हा फलटण आणि जिल्हा परिषदांच्या पुरता मर्यादित होता त्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं. त्या ठिकाणी माळशिरसमधून एक लाखाचं लीड आपण देणार आणि एक लाखाचं लीड देण्यासाठी अख्खा मोहिते पाटील परिवार विजयसिंह मोहिते पाटलांच्या पासून ते मोहिते पाटील घराण्यातील राजकारणातल्या तिसऱ्या पिढीतली युवा फळी सुद्धा जीवाचं रान करून त्या ठिकाणी पळालेली होती. एक लाखाचं माळशिरसमधून लीड दिलेलं होतं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना च्या रूपानं पहिल्यांदा भाजपाचं कमळ फुललेलं होतं. मात्र आत्ता दोन हजार चोवीसला त्याच मोहिते पाटलांना त्या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी डावलण्यात आलेली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी उमेदवाराची माळ आपल्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी पाडून घेतलेले आहे आणि जे त्यावेळेस विरोधात होते त्या सर्व विरोधकांच्या जवळ रणजितसिंह नाईक निंबाळकर त्या ठिकाणी जाताना आपल्याला दिसत आहेत. परवाच्या दिवशी शिवरत्नवरती त्या ठिकाणी कार्यकर्ते आले, महाविकास आघाडी महायुतीकडून नेते मंडळी आली आणि त्यानंतर लगेचच काल त्या ठिकाणी टेंभुर्णीला शिंदे बंधूंच्या फार्म हाऊसवरती त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या बरोबर मोहिते पाटलांच्या विरोधात असणारे आणि आत्ता महायुतीचा काही घटक असणारे जे नेते मंडळी आहेत ते नेते मंडळी आले. अर्थात ही बैठक अगोदरच नियोजित होती असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आल्यानंतर ज्यांच्यासाठी जीवाचं रान केलं होतं, मोहिते पाटलांचे कार्यकर्ते असतील किंवा लोकांचं म्हणणंच ते आहे की दोन हजार एकोणीसला आपण आपल्याला खासदारकीची उमेदवारी मिळत नाही म्हटल्यानंतर आणि राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी आपला कोंडमारा होतोय म्हटल्यानंतर आपण राष्ट्रवादी सोडली, मात्र भाजपमध्ये येऊन एक खासदार माळशिरसमधून भाजपाला आमदार देऊन सुद्धा आपल्या पदरात नेमकं काय म्हणलं, रणजितसिंह मोहिते पाटलांना मिळालेली विधान परिषदेची आमदारकी ही एवढी गोष्ट सोडली तर राजकारणामध्ये फारसं मोहिते पाटलांना त्या ठिकाणी काही मिळालेलं नाही आणि म्हणूनच रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, त्यांच्यामुळेच कोंडी होताना आज दिसते आहे. तर दुसरीकडे पंढरपूरच्या परिचारक घराण्याचा राजकारणामध्ये अनेक दिवसापासूनचा दबदबा होता. वीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक हे पंढरपूरचे त्या ठिकाणी आमदार राहिलेले होते. त्यानंतर भारतनाना भालकेंनी त्या ठिकाणी आमदारकी मिळाली. भारतनाना भालकेंचं निधन झाल्यानंतर दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीमध्ये त्या ठिकाणी भालकेंना थांबवण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी मंगळवेढ्याचे समाधान आवताडे त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी भाजपाची त्या ठिकाणी मिळाली. परिचारकांनी आवताडे उभा नाही तर आपण उभा आहे असं समजून मतदान करा, अगोदर आपला विरोधक कोण आहे त्याला संपूयात, मग आपण बाकीचं करूया, अशा पद्धतीच्या ज्या कार्यकर्त्यांना समजवताना त्या ठिकाणी परिचारकांचे जे आहेत ती समाज माध्यमांच्या मधून त्या ठिकाणी आलेली वक्तव्य होती. मात्र दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस लोकसभा विधानसभा आणखी लांब आहे, तोपर्यंतच पुलाखालून बरचसं पाणी त्या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. ज्या परिचारकांच्यामुळे मी आमदार झालो आहे असं समाधान आवताडे म्हणत होते, ते समाधान आवताडे आत्ता मला लोकांनी निवडून दिलं आहे असं म्हणायला लागलेले आहेत. नुकतंच त्या ठिकाणी ज्या मंगळवेढ्यातील उपसा सिंचन योजना आहे, ज्या गावांना पाणी देण्यासाठीची योजना जी आहे ती भाजपानं त्या ठिकाणी मंजूर केली, त्याची निविदा काढली. मात्र त्याच्या बॅनरवरून सुद्धा त्या ठिकाणी प्रशांत परिचारकांचा फोटो तर गायब होताच, मात्र स्वर्गीय सुधाकर पंत परिचारकांचा फोटो लावून पोटनिवडणुकीत मतं घेतल्यानंतर त्यांचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी नव्हता. आणि दोन हजार चोवीसची येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे त्या दृष्टीनं समाधान आवताडे प्रयत्न करत आहेत. आत्ता जरी उघडपणानं या दोघांच्या मधलं वितुष्ट त्या ठिकाणी नसलं तरी कार्यकर्ते आहेत परिचारकांचे, ते आत्तापासूनच त्या ठिकाणी आक्रमक आहेत आणि दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी आपण परिचारक कुटुंबियानंच उभा राहायचं असं त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अर्थात प्रशांत परिचारक उघडपणे बोलत असताना त्या ठिकाणी उघडची भूमिका आत्ताच घेत नाहीत, कारण विधानसभेला आणखी बराचसा अवधी आहे, मध्ये लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी होणार आहे आणि राजकारणामध्ये इतक्या लवकर पत्ते ओपन करणं याला राजकारणाचं गणित त्या ठिकाणी म्हणत नाहीत. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आत्ता जी मोहिते पाटील कुटुंबियांची त्या ठिकाणी कोंडी झाली आहे तीच कोंडी त्या ठिकाणी परिचारकांची सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. एकूणच जे परिचारकांचे कार्यकर्ते आहेत किंवा मोहिते पाटलांचे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा सूर असा आहे की ज्यांना निवडून आणण्यासाठी आपण जीवाचं रान केलं, आज तीच लोक आपली साथ सोडताना दिसत आहेत किंवा त्या ठिकाणी आपल्या विरोधात त्या ठिकाणी उभा राहताना दिसत आहेत. आणि हा खरा तर अस्तित्वाचा प्रश्न म्हणण्यापेक्षा प्रतिष्ठेचे प्रश्न खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी होणार आहे. कारण एकेकाळी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वर्चस्व गाजवणारं मोहिते पाटील घराणं असेल किंवा पंढरपूर असेल किंवा जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांच्या बरोबरीनं त्या ठिकाणी दबदबा असणारं घराणं म्हणजे परिचारक घराणं. मात्र या दोन्ही घराण्याची अडचण सेम आहे. दोन हजार एकोणीसला मोहिते पाटलांनी निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, आज ते निंबाळकरच मोहिते पाटलांच्या उमेदवारीचा अडसर ठरले. आणि दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीत समाधान आवताड्यांना आमदार करण्यासाठी परिचारकांनी जीवाचं रान केलं होतं. आज दोन हजार चोवीसच्या विधानसभेला तीच अडचण सगळ्यात मोठी असणार आहे, तीच या दोन्ही घराण्याची कोंडी होते. नेमकं हे कोंडी नेमकी कशी फुटते आहे, मोहिते पाटील ह्या लोकसभेमध्ये या ठिकाणी सध्या तरी त्यांचं चित्र आपण पाहिलं तर त्या ठिकाणी हर हर महादेवची घोषणा देत त्या ठिकाणी आजपासूनच करमाळ्यामधून जे लोकसभेचे इच्छुक उमेदवार होते, संभाव्य उमेदवार असतील ते धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्या ठिकाणी गावभेट दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. आणि मोहिते पाटलांनी जर बंडाचा पवित्रा घेतला तर भाजपाची खूप मोठी अडचण ठरणार आहे. भाजपासाठी ही खूप मोठी त्या ठिकाणी अडचण ठरू शकते आणि त्यामुळं मोहिते पाटलांनी जर शांत राहिले तर कार्यकर्ते त्या ठिकाणी मोहिते पाटलांना शांत बसू देणार नाहीत. कार्यकर्त्यांच्या अस्तित्वाचा त्या ठिकाणी लढाई होऊन बसणार आहे, प्रतिष्ठेची लढाई होऊन बसणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्यासाठी आणि त्यांच्या समवेत असणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना ही निवडणूक लढणं क्रमप्राप्त होणार आहे. निवडणूक लढतायत का, लढले तर त्याचा निकाल काय लागतो, शेवटी मतदार हा लोकशाहीतला राजा आहे, तो नेमका कशा पद्धतीनं विचार करतो. मात्र सध्या तरी उभा राहणं, लढणं हे कार्यकर्त्यांच्या प्रतिष्ठेसाठी महत्त्वाचं असणार आहे. आणि नेमकं काय होतं, मोहिते पाटलांची त्या ठिकाणी भाजपमधून समजूत काढली जाते का, वेगळा निर्णय घेतला जातो का, काही वेगळ्या घडामोडी घडतायत का, पुढच्या आठ दहा दिवसामध्ये ह्या घडामोडी घडू शकतात. मात्र ज्यांच्या विजयासाठी जीवाची बाजी लावली, पराकाष्ठा केली, आज त्यांच्याचमुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र ही राजकारणामध्ये असणारी दोन घराणी मोहिते पाटील आणि परिचारक यांची मात्र त्या ठिकाणी कोंडी होताना दिसते आहे. ही कोंडी नेमकी कशी फुटते याचं विश्लेषण रा एबी मराठीच्या वरती आपण त्या ठिकाणी करतच राहणार आहोत. राजकीय विश्लेषणासाठी आणि सध्याच्या लोकसभेच्या पडघमसाठी तुम्ही पाहत राहा एबी मराठी न्यूज.